पालघर नगरपरिषद क्षेत्रातील गोठणपूर भागामध्ये काही दिवसांपूर्वी जे गोठणपूरच्या आमच्या आदिवासी समाजाचा वाघदेव गावदेव जो आहे त्या ठिकाणी जो प्रकार घडला ते पाहण्यासाठी आज त्या ठिकाणी भेट दिली. आणि पालघर जिल्हा केंद्रात नगरपरिषद क्षेत्रामध्ये असलेल्या आमच्या आदिवासी समाजाच्या देवस्थानाची ही अवस्था एक वर्षापूर्वी झालेली असतानासुद्धा शासन असेल, प्रशासन असेल, पोलीस यंत्रणा असेल, फॉरेस्ट विभाग असेल, यांनी आजपर्यंत जे दुर्लक्ष केलेलं आहे ते बघून खूप दुःखदायक असे हा प्रकार आहे. प्रत्यक्ष आज त्या ठिकाणी पाहणी केल्यानंतर असं लक्षात आलं की त्या ठिकाणी आमच्या वाघोबाचं आणि चेडवादेव, सांसुवार्या देव अशा आपल्या देवाचं पारंपरिक अनेक वर्षापासून म्हणजे माहीत नाही अशा वर्षापासून त्या ठिकाणचं आमचं देवस्थान आहे. गेल्या वर्षी त्या ठिकाणचा असलेला जमीन मालक कलकत्तेवाला याने एक जुनं वडाचं झाड ज्याच्याखाली आमचं देवस्थान आहे ते वडाचं झाड त्या ठिकाणी मशीन लावून कापलं. त्यावेळेस आमचे तिथले ग्रामस्थ, आमचे तिथले नगरसेवक दिनेश बाबर यांनी फॉरेस्टला, नगरपरिषदेला, पोलीस स्टेशनला, महसूल विभागाला पत्र दिलं की ह्यांच्यावर कारवाई करा, पण एक वर्षापासून कारवाई झाली नाही. गेल्या काही दिवसांपूर्वी पुन्हा गोठणपूर ग्रामस्थांच्या असं लक्षात आलं की त्या ठिकाणच्या असलेल्या लाद्या ह्या उखडून टाकलेल्या आहेत. आमच्या देव आहे ते देवांच्या डोळ्यांना इजा झालेली आहे, देव तोडण्याचा प्रकार झालेला आहे. आणि पुन्हा या 13 तारखेला 13 ऑक्टोबरला दिनेश बाबर, गोठणपूर ग्रामस्थ, काही मान्यवर लोक आणि त्यासोबत आमचे मित्र डॉक्टर सुनील पराड यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नांनी पुन्हा एकदा पोलीस यंत्रणेला अशा पद्धतीचं पत्र दिलं की त्या ठिकाणी हा जो सगळा प्रकार झालेला आहे या प्रकारात तो जमीन मालक असलेला कलकत्तेवाला याने हा सगळा प्रकार केलेला आहे. त्या ठिकाणी बाजूला असलेला वॉचमन त्याने हा सगळा प्रकार केलेला आहे. तर तातडीने यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. वडाचं झाड त्या ठिकाणी तोडलं त्यामुळे वन संरक्षण कायद्याच्या अंतर्गत यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. त्या ठिकाणी आमच्या ग्रामस्थांनी त्या ठिकाणी जो वार्षिक कार्यक्रम होतो त्याच्यासाठी पालघर नगरपरिषदेच्या वतीने बोरवेल मारलेला होता, तो बोरवेलसुद्धा उखडून त्या ठिकाणी तो बंद केला ह्या लोकांनी. त्यामुळे सरकारी मालमत्तेची सुद्धा हानी झालेली आहे. तर ह्या सगळ्या याच्यावर मला सांगावं असं खूप कठीण वाटतं, म्हणजे वाईट वाटतं की नावं देऊनसुद्धा अज्ञाताच्या विरोधामध्ये गुन्हा नोंद पोलिसांनी केलेला आहे. त्यामुळे त्या ग्रामस्थांनी, गोठणपूर ग्रामस्थांनी जी मागणी केलेली आहे त्यांच्यासोबत आम्ही सगळेजण उभे आहोत आणि लवकरात लवकर कलकत्तेवाला असेल, त्या ठिकाणी त्यांनी ठेवलेला कामावर ठेवलेला माणूस असेल, यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. वन संरक्षण कायद्याच्या अंतर्गत गुन्हे दाखल झाले पाहिजेत. त्यांच्यावर त्यांनी जी सरकारी मालमत्ताचं नुकसान केले त्याच्या बाबतीतले गुन्हे दाखल झाले पाहिजेत. मी आज स्वतः प्रत्यक्ष पाहणी केली असताना असं लक्षात आलं की ह्या ज्या गोष्टी ग्रामस्थ सगळे सांगत आहेत ह्या खऱ्या आहेत आणि त्याच्यात कुठलंही अतिशयोक्तीपणा नाही आहे. आणि त्यामुळे ह्याची पाहणी करून तातडीने प्रशासनाने यावर लक्ष द्यावं, पोलीस यंत्रणेने लक्ष द्यावं, वन विभागाने याच्यावर लक्ष द्यावं. मी सुद्धा आमच्या वरिष्ठांशी या बाबतीत चर्चा केलेली आहे आणि त्यांनी याच्यात योग्य ते दखल घेऊन आम्ही योग्य तो न्याय या सगळ्या याच्यामध्ये आपल्या लोकांना देऊ असं त्यांनी आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. पण सांगायला अत्यंत वाईट वाटतं की हा जिल्हा पेसा अंतर्गत असलेला जिल्हा आहे, आदिवासी बहुसंख्येने असलेला हा जिल्हा आहे. पण या जिल्ह्यामध्ये दुसरं काही झालं तरी यंत्रणा लगेच धावत जाते, पण एक वर्षापासून आमच्या देवस्थानाला मिटवण्याचं कटकारस्थान या ठिकाणी या कलकत्तेवाल्याकडनं रचलं जाते, पण अजूनही आमच्या आदिवासी समाजाला आणि आमच्या देवस्थानाला न्याय इथे मिळत नाही. ही खूप गंभीर बाब आहे. या गंभीर बाबीचा प्रशासनाने तातडीने विचार करावा आणि लवकरात लवकर आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी मी विनंती करतो.